दोन डिसेंबर रोजी झालेल्या मतदानाची प्रक्रिया अत्यंत शांततेत आणि उत्साहात पार पडली. दिवसभरात मिळालेल्या आकडेवारीनुसार नंदुरबार नगर परिषद क्षेत्रातील एकूण एक लाख अकरा हजार एकशे एक मतदारांपैकी पंच्याहत्तर हजार एक्क्याऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. एकूण मतदानाचा टक्का सदुसष्ट पूर्णांक पाच आठ टक्के. सकाळपासूनच महिलांचा, युवकांचा आणि प्रथमच मतदान करणाऱ्या तरुणांचा मोठा उत्साह मतदान केंद्रांवर पाहायला मिळाला. यंदाच्या निवडणुकीतील प्रमुख लढत भाजप आणि शिवसेना यांच्यात झाली असून दोन्ही पक्षांनी आपापल्या उमेदवारांच्या समर्थनासाठी मोठ्या प्रमाणावर मोहीम राबवली. आता सर्वांचे लक्ष मतमोजणीकडे लागलेले असताना महत्त्वाची माहिती अशी की पूर्वी तीन डिसेंबरला होणारी मतमोजणी आता बदलण्यात आली असून ती एकवीस डिसेंबरला होणार आहे. मतमोजणी पुढे ढकलल्याने राजकीय वातावरणात नवीनच उत्सुकता निर्माण झाली आहे. उमेदवार तसेच पक्ष कार्यकर्त्यांमध्ये पुढील निकालाबद्दल उत्साह आणि तणाव दोन्हीही जाणवतो आहे. नंदुरबारने आज लोकशाहीचा उत्सव मोठ्या जबाबदारीने पार पाडला आहे. आता एकवीस डिसेंबरचा निकाल ठरवणार आहे की पुढील पाच वर्ष नंदुरबारचा विकास मार्ग कोण निश्चित करणार.